शेअर मार्केटमध्ये टिकण्यासाठी आपली मानसिकता कशी असावी? शेअर मार्केट म्हणजेच शेअर्सची खरेदी विक्री हे एक असे क्षेत्र आहे ज्यात संधी आणि जोखीम या दोन्हींचे मिश्रण आहे. यशस्वी गुंतवणूकदार होण्यासाठी आर्थिक ज्ञान आणि तांत्रिक कौशल्य जितकी महत्त्वाची आहेत तितकीच महत्त्वाची मानसिकताही आहे. शेअर मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी आपली मानसिकता कशी असावी याबद्दल खालील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. नंबर एक, संयम आणि धीर. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी संयम आणि धीर या दोन गुणांना प्रचंड महत्त्व आहे. शेअर्सच्या किमतीमध्ये चढ उतार होत राहतात, परंतु प्रत्येक वेळेस त्वरित निर्णय घेणे योग्य नसते. दीर्घकालीन गुंतवणुकीच्या दृष्टीने संयम ठेवणे आवश्यक आहे. बाजारातील बदलांवर तात्काळ प्रतिक्रिया देण्याऐवजी एका दीर्घकालीन दृष्टिकोनातून विचार करणे गरजेचे आहे. नंबर दोन, जोखीमांचे योग्य व्यवस्थापन. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी जोखीम घेणे आवश्यक आहे, परंतु त्याचबरोबर त्या जोखीमांचे व्यवस्थापन करणेही महत्त्वाचे आहे. आपल्या गुंतवणुकीचे विविधीकरण करून आपण जोखीम कमी करू शकतो. मानसिक दृष्टिकोनातून आपण जोखीम घेण्यास तयार असले पाहिजे, परंतु आपले निर्णय नेहमी विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक घ्यावे लागतील. नंबर तीन, आत्मशिस्त आणि योजना. शेअर मार्केटमध्ये योजनाबद्ध रीतीने काम करणे अत्यंत आवश्यक आहे. बाजाराच्या चढ उतारांमुळे आपल्या योजना बदलण्याचा मोह होऊ शकतो, परंतु आत्मशिस्त ठेवून आपल्या ठरलेल्या योजनेचे पालन करणे आवश्यक आहे. मानसिक दृष्टिकोनातून हे स्वतःला आवर घालणे आणि आपल्या दीर्घकालीन ध्येयांकडे लक्ष देणे यासाठी आवश्यक आहे. नंबर चार, शैक्षणिक आणि तांत्रिक ज्ञानाचा विकास. मानसिक दृष्टिकोनासोबतच बाजारातील यशासाठी शैक्षणिक आणि तांत्रिक ज्ञान अत्यंत महत्त्वाचे आहे. शेअर मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी विविध आर्थिक सूचकांचे आकलन, बाजाराच्या तांत्रिक विश्लेषणाचे ज्ञान आणि ताज्या आर्थिक घडामोडींवर सतत लक्ष ठेवणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टींमुळे आत्मविश्वास वाढतो आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. नंबर पाच, भावनिक नियंत्रण. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना भावनांना आळा घालणे खूप महत्त्वाचे आहे. भीती, लोभ, हाव यांसारख्या भावना गुंतवणूकदाराच्या निर्णय क्षमतेला बाधा आणू शकतात. मार्केटमधील किमतीच्या चढ उतारांमुळे आपण घाबरून जाऊ नये किंवा जास्त नफ्याच्या अपेक्षेने अनावश्यक जोखीम घेऊ नये. भावनांना काबूत ठेवणे आणि तर्कसंगत निर्णय घेणे हाच यशस्वी गुंतवणुकीचा मार्ग आहे. नंबर सहा, बाजाराच्या वास्तवतेचा स्वीकार. बाजार कधीही आपल्या अपेक्षेप्रमाणे वागेल असे नाही. बाजाराच्या वास्तवतेचा स्वीकार करणे हे अत्यंत आवश्यक आहे.
जेव्हा बाजार आपल्या विरोधात जातो तेव्हा त्याचा स्वीकार करून पुढील योजनांवर काम करणे गरजेचे आहे. नकारात्मक परिस्थितींमध्येही सकारात्मक विचार ठेवणे आणि पुढे जाण्याचा निर्धार हा मानसिकतेचा एक महत्त्वाचा भाग आहे. नंबर सात, दीर्घकालीन दृष्टिकोन. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. लहान मुदतीत मोठा नफा मिळवण्याच्या प्रयत्नात अपयश येऊ शकते, परंतु दीर्घकालीन गुंतवणूक दरम्यान संयम ठेवून आपण आपले ध्येय साध्य करू शकतो. दीर्घकालीन दृष्टिकोनातून विचार करणे म्हणजे बाजारातील तात्पुरत्या स्थितींवर लक्ष न देता मोठ्या चित्रावर लक्ष केंद्रित करणे. नंबर आठ, सतत शिकण्याची इच्छा. शेअर मार्केट हे एक असे क्षेत्र आहे जे सतत बदलत असते. या बदलांना तोंड देण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी सतत शिकण्याची तयारी ठेवावी लागते. आपल्याला नवीन गोष्टी शिकण्याची आणि त्या लागू करण्याची तयारी असावी लागते. सतत शिकण्याची इच्छा आपल्याला बाजाराच्या बदलत्या परिस्थितींमध्ये सुसंगत राहण्यास मदत करते. शेअर मार्केटमध्ये टिकण्यासाठी फक्त आर्थिक आणि तांत्रिक ज्ञान पुरेसे नाही, तर मानसिकता देखील तितकीच महत्त्वाची आहे. संयम, धीर, जोखीम व्यवस्थापन, आत्मशिस्त, भावनिक नियंत्रण आणि सतत शिकण्याची तयारी हे मानसिकतेचे घटक आहेत जे आपल्याला शेअर मार्केटमध्ये टिकून राहण्यास मदत करतात. योग्य मानसिकता असलेल्या गुंतवणूकदारांना बाजाराच्या आव्हानांना यशस्वीरित्या तोंड देता येते आणि त्यांना दीर्घकालीन यश मिळवता येते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सामील होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक दिली जाईल. लवकरच अशाच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.